सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ आणि पवित्र दिवस असतो. महादेवांच्या सेवा करण्यासाठीचेच हे दिवस असतात. म्हणजे श्रावण, संपूर्ण श्रावण महादेवांना, शिवकुटुंबाला समर्पित असतो आणि शिवकुटुंब म्हणजे गणपती बाप्पा प्रथम. आणि उद्या संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्या गणपती बाप्पाची श्रावण महिन्यात आपल्याला उद्या अशी छान सेवा करायची आहे की गणपती बाप्पाची भरभरून कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर, शिवकुटुंबाची संपूर्ण कुटुंबाची आपल्यावर कृपा झाली पाहिजे, आपल्या संपूर्ण कुटुंबावर. तर उद्या काय करायचं आहे? उद्या लवकर उठा महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात. उद्या गुरुवार आलेला आहे. उद्या आपल्या आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू, ती म्हणजे हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुम्ही उद्या खडं मीठ वगैरे, तुरटी, कापूर, खडं मीठ टाकायचं नाही आंघोळीच्या पाण्यात. तुम्हाला टाकायचं आहे ते म्हणजे फक्त चिमूटभर हळद. हळद गुरुग्रह तुमचा स्ट्रॉंग होईल, मजबूत होईल आणि सर्व सर्व मनातील इच्छा पूर्ती होईल तुमची, सर्व सौख्यांची प्राप्ती होईल तुम्हाला. गुरुग्रह आणि तुमचा गुरु स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. म्हणून आपल्याला उद्या काय टाकायचं आंघोळीच्या पाण्यात, तर चिमूटभर हळद टाकायची. अगदी लहान लेकरं असतील तरी हा उपाय केला तरीही चालेल. नकारात्मकता असेल निघून जाईल आणि तुमच्या आजूबाजू वातावरणसुद्धा सकारात्मक होईल, आनंददायी होईल, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणून उद्या हळद टाकून आंघोळ करा. आंघोळीनंतर बाप्पाची अभिषेक करून विधिवत पूजा करायची आहे. अथर्वशीर्ष बोलत किंवा ऐकत आपल्याला गणपती बाप्पाला पंचामृताने, दुधाने, सा साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक घातलेलं तीर्थ मुलांना चमचा भरका होईना मुलांना मुलांना अवश्य द्या. आईने हा उपाय करा. आईला काही प्रॉब्लेम असेल, वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. मुलं कितीही लहान असू दे, मोठे असू दे, उद्या अभिषेक घातलेलं, बाप्पाला अभिषेक घातलेलं चमचा भरका होईना तीर्थ मुलांना जरूर द्या. मुलं यशस्वी होतील, कीर्तिमान होतील, बुद्धिवंत होतील. नकारात्मकता असेल त्यांच्या आजूबाजू कुणी दृष्ट लावलेली असेल, मुलांची थोडी प्रगती व्हायला लागली की कुणाची ना कुणी कुणाची दृष्ट लागत असते. मुलं वाईट मार्गाला जातात, ऐकत नाही, हट्टीपणा करतात, तापट स्वभावी स्वभावाची असतात. आईला वडिलांना खूप चिंता असते. मग दर महिन्याला संकष्ट चतुर्थी आली की बाप्पाला अभिषेक घालायचा विधिवत आणि त्याचे तीर्थ मुलांना जरूर द्यायचे, खूप प्रभावी ठरतं. तर उद्या आपल्या मुलांना हे तीर्थ प्यायला द्या. मुलं ऐकत नसतील, तुम्ही माठात टाकून दिलं, श्रावण महिना आहे, आपण मांसाहार वगैरे करत नाही, मग ते माठातलं तीर्थ सर्वांनी पिलं तरी काहीही हरकत नाही.
तर उद्या आईने मुलांसाठी बरेच असे उपायसुद्धा करायचे आहे. उद्या आपण श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी करत आहोत, तर उद्या आपल्याला महादेवांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. गणपती बाप्पाला घरात सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. बाप्पाला एकवीस मोदकांचा किंवा अकरा मोदकांचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. तुम्ही उकडीचे दाखवा किंवा तळणीचे मोदक दाखवा, लाडूंचा दाखवा, पेढ्यांचा दाखवा, पण गोड नैवेद्य. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी विशेष असते. गणपती बाप्पां प्रसन्न करण्यासाठीचाच हा दिवस आहे. बाप्पाची जेवढी सेवा जमेल तेवढी नक्की करा. बाप्पाला मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवा. आता काही कारणास्तव काही कारणास्तव नाही जमला मोदकांचा नैवेद्य करायला, तर मग गूळ खोबरं, गुळा गुळाचा छोटासा खडा घ्या आणि एक लहानशी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात तो गुळाचा खडा ठेवा, त्यावर दुर्वा. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना कसा दाखवायचा, तर असाच दाखवायचा नाही. आपण भगवान विष्णूंना कसा नैवेद्य दाखवतो, त्यावर तुळशी पत्र ठेवून नैवेद्य दाखवतो, तेव्हाच तो प्रसाद नैवेद्य पूर्णत्वात येतो. आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना तो प्रसाद, तो नैवेद्य पूर्णत्वात केव्हा येईल, तर त्या प्रसादावर नैवेद्यावर जेव्हा पाच अकरा एकवीस दुर्वा आपण जेव्हा ठेवू तेव्हाच तो नैवेद्य गणपती बाप्पा स्वीकार करत असतात. म्हणून असाच नैवेद्य दाखवू नका. उद्या स श्रावण संकष्ट चतुर्थीलाच काय, कुठल्याच चतुर्थीला गणपती बाप्पाला दुर्वा ठेवल्याशिवाय नैवेद्य दाखवू नका. दुर्वा ठेवा, बघा तुमच्या मनातील इच्छा लगेच पूर्ण होईल. गणपती बाप्पा तुमचा नैवेद्य नक्कीच स्वीकारतील आणि सर्व सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्त करतील. उद्या गणपती बाप्पाला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. बनवताना तुम्हाला दोन दुर्वांच्या जुड्या म्हणजे एकवीस एकवीसच्या अशा दोन दुर्वांच्या जुड्या बनवायच्या आहे. एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला घरात गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे किंवा तुम्ही मंदिरात अर्पण केली तरीही चालेल, पण आपल्या घरातल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला उद्या एक का होईना एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करा. जास्वंदाचं लाल फूल अर्पण करा. हळदी कुंकू अक्षता छान विधिवत पूजा करायची आहे. बा बाप्पाला तांदळाच्या राशीवर स्थापन केलं तरीही चालेल किंवा दुर्वांची रास केली तुम्ही आणि त्यावर स्थापन केलं तरीही चालेल. बाप्पांना दुर्वा फूल अर्पण करा. तुम्हाला मोदकांचा नैवेद्य दाखवता आला तर नक्की दाखवायचा आहे. आता दुसरी दु दुर्वांची जुडी घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे महादेवांच्या. उद्या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. शिवशंकरांचे पुत्र आहे श्री गणेशा, गौरी मातेचे पुत्र आहे श्री गणेशा. संपूर्ण शिवकुटुंब प्रसन्न होतं तेव्हा जेव्हा आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, सेवा करतो. तर उद्या आपल्याला एक एकवीस दुर्वांची जुडी घेऊन शिव मंदिरात जायचं आहे. शिवपिंडीवर आधी पाण्याने स्वच्छ, तुम्ही दूध पंचामृत नेलं असेल तरीही चालेल, नसल नेलं काही हरकत नाही. स्वच्छ पाणी, नितळ पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे, भोलेनाथ आहे. पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक घातला भरभरून आशीर्वाद देतील. तर उद्या संकष्ट चतुर्थीला महादेवांना अभिषेक घाला, बेलफूल अर्पण करा आणि तुम्हाला तिथं त्या शिवपिंडीवर एक दुर्वांची जुडी, एकवीस दुर्वांची जुडी आपली मनोकामना बोलून आणि आपल्याला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. फळं नेलेली असतील तुम्हाला तिथं अर्पण करायची आहे, महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे. कापूर नेला असेल कापूर आरती करून ओवाळायचा आहे महादेवांना. अशा पद्धतीने श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो. म्हणून श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व्रत केव्हा पूर्ण होईल तर महादेवांची सेवा केल्यावरच आपलं श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचं व्रत पूर्ण होणार आहे. गणपती बाप्पा खूप प्रसन्न होईल. शिवशंकरजी त्यांचे शिवशंकरजी त्यांचे पिता आहे आणि शिवशंकरजींचे गणपती बाप्पा पुत्र आहे. तर उद्या संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा अवश्य करायची आहे. तुमच्या सगळं मनातल्या इच्छा लगेच त्वरित पूर्ण होतील. तर उद्या आईने मुलांसाठी संध्याकाळी, आता ही पूजा आपल्याला सकाळी करायची आहे. तुम्हाला सकाळी नाही जमलं महादेवांच्या मंदिरात एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायला, तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळी गेलात आणि तिथं जुडी वाहून आलात तरीही चालेल. आता आईने मुलांसाठी संध्याकाळी तुमच्याकडे एक चांदीचा दिवा असेल तर जरूर घ्या, नसेल तर तुम्ही मातीची पंती घ्या किंवा जो रोजचा दिवा तुम्ही लावत असाल तो पण चालेल. पण दिवा आपल्याला तुपाचा घ्यायचा आहे. तर काय करायचं, एक दिवा घ्या, स्वच्छ धुवून घ्या, त्यात आपल्याला फुलवात ठेवायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहे. फुलाच्या लवंगा टाकून घ्या, मनातली इच्छा बोला आणि तो दिवा प्रज्वलित करायचा. आधी गणपती बाप्पाला, देवी देवतांना ओवाळून घ्यायचं. तो दिवा घेऊन संपूर्ण घरात आधी फॅन वगैरे बंद करून घ्या आणि मग संपूर्ण घरात, पण उपाय करताना दारं खिडक्या उघडून करायचे आहे. लक्ष्मी माता येण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. दारं खिडक्या उघडून घ्या, तो दिवा प्रज्वलित करा दोन लवंग टाकून आणि तो दिवा आधी आपल्या देवी देवतांना ओवाळा. संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात तो दिवा फिरवायचा आहे आणि पुन्हा गणपती बाप्पाच्या चरणांजवळ आणून ठेवायचा आहे. खूप छान उपाय आहे, उद्या करून बघा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने जर असा दोन लवंगा टाकून गणपती बाप्पा समोर दिवा लावला, मुलांची भरभरून प्रगती होईल. तुमचे मुलं प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी नक्कीच कीर्तिवान ठरतील. नोकरी असू दे, अभ्यास असू दे, त्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की करायचं आहे. तर उद्या संध्याकाळी बाप्पासमोर अजून एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे मूठभर धने घ्या. मूठभर धने घ्या, चांगले बघून घ्या. एक लहानशी वाटी घ्या आणि त्या वाटीत धने ठेवायचे आहे आणि आपल्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला एकवीस वेळा ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा हा मंत्र जपायचा आहे संध्याकाळी गणपती बाप्पा समोर आणि ते धने बाप्पाच्या चरणी एका वाटीत ठेवून द्यायचे आहे.
ती वाटी रात्रभर तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आलेला आहे, तेवीस ऑगस्टला शुक्रवार आलेला आहे. तुमचं शेत असेल, तुमची शेत जमीन असेल, तिथं ते धने घेऊन जायचे आणि पेरून द्यायचे आहे. आता शेत प्रत्येकाकडं नसतं, तर तुम्ही घरात सुद्धा एखादी कुंडी असेल किंवा तुमच्या बाल्कनीत एखादी कुंडी असेल तिथं ते धने आपल्याला पेरून द्यायचे आहे. अतिशय छान आणि सोपा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अखंड लक्ष्मी राहील तुमच्या घरात, बरकत येईल, लक पैशाला पैसा टिकून राहील, घरातलं आरोग्यसुद्धा सुधारेल. इतका छान उपाय आहे. महिलांनो, मूठभर धने गणपती बाप्पाजवळ नक्की ठेवा आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवार आलेला आहे, लक्ष्मी मातेचं नाव घेऊन ते धने एखाद्या कुंडीत पेरून द्या. जस जसं ते धने उगतील तसं तसं बघा तुमच्या घरात धनधान्य वाढत राहील. प्रत्येक संकष्टीला हा उपाय केला, बाप्पासमोर धने ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते धने असे पेरून द्या. बघा किती छान फरक जाणवेल, इतका छान फरक जाणवेल की तुमच्या घरात पैशा अडक्याला, धनधान्याला कसलीही कमी उरणार नाही, कशाला कमी उरणार नाही. तुमच्या घरात भरभराट होईल, लक्ष्मी माता टिकून राहील, लक्ष्मी नारायणाची अखंड कृपा होईल. तुमची प्रत्येक इच्छा, घर, गाडी, बंगला, नोकरी, बाहेर परदेशात फिरण्याची तुमची इच्छा असेल, प्रत्येक इच्छा, धन जर तुमच्या घरात आलं तर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मी म्हणत नाही धनच सर्व काही असतं, आपली सुख शांतता सुद्धा तुमच्या घरात येईल आणि सर्व सौख्यांची प्राप्ती होईल. गणपती बाप्पाजवळ मूठभर ही एक वस्तू नक्की ठेवायची आहे. मुलांसाठी असा एक दिवा पण आईने जरूर लावा. हे सर्व उपाय उद्या नक्की करा, न विसरता करा. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायला विसरू नका. गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी व्हा, त्याचबरोबर एक दुर्वांची जुडी, एकवीस दुर्वांची जुडी आपल्या शिवपिंडीवर जरूर अर्पण करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.